श्री गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त निंबळकजवळील धरमपुरी येथील मंदिरात दर्शनासाठी गेलेल्या महिलेच्या गळ्यातील सोन्याचे दागिने गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना रविवारी 3 मार्चला दुपारी 2च्या सुमारास घडली. याबाबत जनाबाई बबनराव सोनवणे, वय 75, राहणार जुना बाजार, अहमदनगर यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली. रविवारी श्री गजानन महाराजांचा प्रकट दिन होता. त्यानिमित्त निंबळकजवळील धरमपुरी येथील मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. त्यामुळे फिर्यादी सोनवणे या दर्शनासाठी धरमपुरी येथील मंदिरात गेल्या होत्या. दुपारी 2च्या सुमारास मंदिरात मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली. या गर्दीत अज्ञात चोरट्याने फिर्यादी सोनवणे यांच्या गळ्यातील 30,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले. दागिने चोरीला गेल्याची बाब लक्षात आल्यावर सोनवणे यांनी MIDC police ठाण्यात जाऊन फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.